दिल्लीच्या उत्तमनगर भागात राहणाऱ्या एका साध्या मध्यमवर्गीय कुटुंबाचं आयुष्य शांततेत चालू होतं.
करणदेव आणि सुष्मिता शिक्षित, आधुनिक आणि प्रेमातून लग्न केलेली जोडी. सुरुवातीला त्यांचं वैवाहिक आयुष्य प्रेम, आदर आणि विश्वासाने भरलेलं होतं. करणदेव नोकरीत यशस्वी, घरच्यांसाठी प्रेमळ आणि जबाबदार होता. सुष्मिता बुद्धिमान, संवेदनशील आणि आकर्षक गृहिणी. या दोघांचा संसार त्यांच्या लहान मुलगा अर्जुनभोवती फिरत होता. पण वेळ जसजसा पुढे गेला तसतसं सुष्मिताच्या आयुष्यात प्रवेश झाला करणच्या चुलत भावाचा, राहुलचा. सुरुवातीला औपचारिक भेटी, पण हळूहळू त्या भेटींचं रूपांतर भावनिक जवळीकीमध्ये झालं. करण कामाच्या व्यापात गुंतलेला असताना राहुल आणि सुष्मिता दोघं अधिकाधिक वेळ एकत्र घालू लागले.
राहुल सुष्मिताला सांगायचा, तुम्ही माझ्या आयुष्याचं कारण आहात. आणि सुष्मिता त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवू लागली. पण हे नातं केवळ भावना नव्हे, तर पापाच्या दिशेने झुकत गेलं.
एका वादानंतर सुष्मिताच्या मनात करणबद्दल राग निर्माण झाला. त्या क्षणीच राहुलनं तिच्या मनात एक भयंकर बी पेरलं. जर करण नसेल तर आपण कायमचे एकत्र राहू शकतो. त्यांनी ठरवलं, करणला झोपेच्या गोळ्या देऊन त्याचा अंत करायचा. सुष्मितानं जेवणात औषधं मिसळली आणि रात्री करण झोपल्यावर राहुल घरात आला. त्यानं विद्युत तारेचा वापर करून करणचा जीव घेतला आणि सगळं अपघातासारखं दाखवलं.
सकाळी सुष्मिताच्या बनावट रडण्याने सगळं घर हलून गेलं.
सर्वांना वाटलं अपघात झाला. पण करणचा भाऊ कुणाल मात्र शांत नव्हता. त्याला वहिनीच्या वागण्यात काहीतरी विचित्र जाणवत होतं. एका दिवशी कुणालला राहुलचा मोबाईल सापडला आणि त्यात होते सुष्मिता आणि राहुलचे चॅट्स, प्रेमाचे मेसेजेस आणि गुन्ह्याचे पुरावे. सत्य समोर आलं आणि कुणालने तात्काळ पोलिसांना माहिती दिली. चौकशीत दोघंही एकमेकांवर आरोप करत राहिले, पण पुरावे स्पष्ट होते. पोलिसांनी दोघांनाही अटक केली. कोर्टाने त्यांना भारतीय दंडसंहिता कलम 302 खून आणि 120 बी कटरचना अंतर्गत दोषी ठरवलं. करणदेवसारखा प्रामाणिक माणूस आपल्या घरातल्या लोकांकडूनच फसवला गेला. आज त्याचा मुलगा अर्जुन आपल्या काकांकडे वाढतोय, ज्याने ठरवलंय की अर्जुनचं आयुष्य आता मीच घडवणार. ही कथा केवळ एका घराची शोकांतिका नाही, तर संपूर्ण समाजासाठी इशारा आहे. विश्वासघाताचं फळ कधीच सुखाचं नसतं. प्रेम जर प्रामाणिक नसेल तर ते विनाशाचं कारण बनतं. मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.
धन्यवाद.